नमस्कार मित्रांनो, आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी तेजस कदम तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. भरपूर दिवसानंतर मित्रांनो आपली भेट झाली आहे एका लॉंग व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बाल कला क्रीडा व ज्ञानी मी होणार महोत्सव दोन हजार तेवीस चोवीस आणि तालुकास्तरीय ते स्पर्धा आमच्या कासार्डे गावात आहेत. तर तिथे मी आज जाणार आहे आणि आपल्याला काय काय पाहता येणार ते बघणार आहे. तर मित्रांनो चला, जास्त करून मी कबड्डी आणि खो खोचाच व्हिडिओ करणार आहे. तर चला तरी पण बघूया आपल्याला काय काय पाहायला मिळतं ते. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर आपल्या कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
विद्याधर तांबे सर यांच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात येत आहे. सन्माननीय श्रीकृष्ण कांबळे सर, आरोग्य विभागाची दोन दिवस या ठिकाणी धुरा सांभाळत असणारे आमच्या आदरणीय तळेकर करतो. तसेच तसेच कासाडे संपूर्ण गावच्या वतीने
सर आणि प्रणाली चव्हाण मॅडम या सर्व पंचांनी या ठिकाणी पेंडॉलमध्ये यायचं आहे. खो खोचे पंच म्हणून त्यांनी काम पाहायचं आहे. लांब उडी उंच उडी स्पर्धेतील पंच सन्मान्य स्पर्धा प्रमुख सुरेश रामा हरकुळकर सर केंद्र प्रमुख आणि विजय नारायण भोगले सर केंद्र प्रमुख, Pandurang More sir, Laxman Rane sir, Parshuram Kochrekar sir, Pravin Kadam sir, Vilas Karawade sir आणि प्रशांत कदम सर. कृपया आपण लांब उडी आणि उंच उडीची साईड ताब्यात घ्यावी आणि लहान गटाच्या वैयक्तिक ज्या स्पर्धा आहेत त्या वैयक्तिक स्पर्धा प्रथम धावणे हा गट पूर्ण करून घ्यायचा आहे. लहान मुले, लहान गट मुलगे मुली धावणे, जे स्पर्धा प्रमुख पंच आहेत, ट्रॅक आखलेले आहेत, त्यांनी लहान गट धावण्याची स्पर्धा सुरू करावी आणि मोठा गट मुलींचा जर कबड्डी सुरू असेल तर मुलगे खो खो हा गट सुरू करावा. खो खोच्या पंचांनी मोठा गट मुलगे खो खो हा गट सुरू करावा.
खो खो पंच जे आहे त्याच्यामध्ये प्रमुख आहे स्पर्धा प्रमुख एडी राणे सर.
पन्नास मीटर धावणे लहान गट मुली यांनी व्यासपीठाच्या समोर यायचं नाव घेतल्यानंतर सुप्रिया विलास झगडे.
खो खो लहान व मोठा गट मुलीच्या स्पर्धा सुरू होत आहेत. पंच जे आहेत, स्पर्धा प्रमुख अनंत दिनकर राणे, केंद्र प्रमुख प्रबल, पंच आहेत मंगेश मुद्रस शिडवले कोनेवाडी, विठ्ठल तांबे फोंडा गांगवाडी, दत्तात्रय सावंत सातवण कासरल, नंदकिशोर हनुमंतर ओझरगाव कालसरी, सुनील भंडारी चिंचवली मधलीवाडी, सुभाष गावकर करंजे घनसमाळ, प्रतीक्षा तावडे माईन नंबर एक, प्रांजली मसूरकर डिगवळे नंबर एक आणि भारत धनवे हरकुळ बुद्रुक नंबर पाच.
कोण बोलीत नाही. एक एक घेऊया पोरं.
या सर्व पंचांनी खो खोचे मैदान क्रमांक दोन वर जायचं आहे.
चालू झाला की
सर्व पंचांनी ताबडतोब उपस्थित राहायचं आहे व्हिसल घेऊन.
खो खो लहान गट मुली, खो खो लहान गट मुली पहिला सामना आहे फोंडा प्रभाग विरुद्ध हुमरट प्रभाग. ग्राउंड क्रमांक दोन वरती दोन्ही संघातील संघ व्यवस्थापकांनी ग्राउंड क्रमांक दोन वरती आपली मुलं उपस्थित ठेवायचे. पाच मिनिटात आपण खेळ सुरू करतोय. खो खो लहान गट मुली, खो खो लहान गट मुली संघ व्यवस्थापक हुमरट, संघ व्यवस्थापक फोंडा, ग्राउंड क्रमांक दोन वरती उपस्थित राहायचं आहे.
नाही माहिती मी त्या दिवशी कंटाळा. आम्ही शाळेतले पण टाकले पूर्णच्या पूर्ण, शाळेतले पूर्णच्या पूर्ण टाकले पोरांची मोठ्या.
धावणे लहान गट पन्नास मीटर शंभर मीटर पंच श्रीराम विभूते सर, वर्षाताई Prabhu madam, Santosh Satoshi sir, Narendra Chindarkar sir आणि अर्चना तळगावकर मॅडम.
मार सगळ्यांना ही सगळ्यांना एकदम गोडाऊन घेऊ शकतो, सगळ्यांना एकदम गोडाऊन घेऊ शकतो.
कृपया आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या शेजारी येऊन आपले आहे सर आणि अर्चना तळगावकर मॅडम.
काय माहिती पण असे नाही ही भारी आहे.
मी विद्यार्थ्यांची नावं घेतो, त्यांनी व्यासपीठाच्या समोर यायचं आहे.
हो का रे बाबा पण
सुप्रिया झगडे, लोण्या नंबर एक, तपशिरा नावळेकर नांदगाव तिठा, समीक्षा गावकर कसबा नंबर दोन, रुपा मोडक हरकुळ बुद्रुक जंगमेश्वर, सिया कोनाडकर कासाडे नंबर एक, विजय मेस्त्री हरकुळ खुर्द नंबर एक, आर्या घाडीगावकर खरतड कोळवाडी, भूमिका कापटेकर कणकवली नंबर दोन, मनाली खंदारे नातळ खंदार आणि आरोही धुतम कुरगवणे खैरात.
झाला बोनस घेतला आम्ही, बोनस घेतला जा पाठी बोनस घेतला.
या मुलांनी लगेचच व्यासपीठाच्या समोर यायचं आहे.
नाही कोण नाही कोण नाही जवळ कोण नाही. तिकडे काय चालू हा कोणची पोरांचे तू बघ माझ्या ह्या नाही बघ माझ्या.
हॅलो, विभूते सर कुठे आहेत? नरेंद्र विभूते सर.
कासाडे गावचे ग्रामपंचायत सदस्य आमचे परममित्र सन्माननीय अभि धुमाळ सर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं
नरेंद्र चुंदरकर,
मी मनस्वी शब्द सुमनांनी हार्दिक स्वागत करतो.
संतोष सातोशे, संतोष सातोशे. प्रभू मॅडम कुठे आहेत? प्रभू मॅडम. श्रीराम विभूते.
पन्नास आणि शंभर मीटर मुलींची नावं घेतो बघा. सुप्रिया झगडे पन्नास मीटर एका बाजूला, तपशिरा नावळेकर, समीक्षा गावकर, रुपा मोडक, सिया कोणाडकर, रुपा रुपा मोडक, सिया कोणाडकर, विजय मेस्त्री,
विद्याधर नकाशे, कृपया आपणास विनंती आहे, कृपया आपण व्यासपीठाशी संपर्क साधावा. विद्याधर नकाशे.
विजय मेस्त्री, विजय मेस्त्री कोण आहे? मेस्त्री कोण आहे का? मेस्त्री आर्या घाडीगावकर, भूमिका कामतेकर आहे काय बघा, मनाली खंदारे, आरोही बितम. या मुलींनी एकत्रच राहायचं, इकडे तिकडे जायचं नाही कुठे. आता स्पर्धा होणार तुमची. आता यामध्ये विजया मेस्त्री कोण आहे का? विजय मेस्त्री, तुझं नाव काय? विजय ना?
विद्याधर नकाशे
पन्नास मीटर धावणे या प्रकारातील विद्यार्थिनी बघा. सुप्रिया झगडे आहे का? येस, पहिल्या नंबरला सुप्रिया झगडे पहिल्या नंबरला. तपशिरा नावळेकर दोन नंबर, समीक्षा गावकर तीन नंबर, रुपा मोडक चार नंबर, येस ओके. सिया कोनाडकर पाच नंबर, विजया मेस्त्री सहा नंबर, विजया मेस्त्री सहा नंबर, आर्या घाडीगावकर सात, भूमिका कामतेकर आठ, मनाली खंदारे नऊ, आरोही बितम दहा. आहेत ना दहा विद्यार्थिनी? ओके. आता शंभर मीटर मध्ये आपण बघूया.
एनसीसीची एनसीसीची धुरा सांभाळणारे आमच्या शासकीय माध्यमिक विद्यालयाचे विद्यार्थी यांना सूचना आहे, कृपया आपण खो-खोच्या मैदानावरती जाऊन त्या ठिकाणी चॉकपीट मारायचं आहे.
सुप्रिया झगडे ती आहे, म्हणजे ती इकडे आहे. सोनाली शेलार इकडे दोन नंबरला आपली ती इकडे. ईशान मिस्त्री तीन नंबर, रुपा मोडक चार, रुपा मोडक इकडे आहे त्या बाजूला चार नंबर. आरोही बितम, आरोही बितम, शिवानी सावंत, शिवानी सावंत आहे. स्वरा पालकर, स्वरा पालकर रे पुढे सात नंबरला. रोशनी निषाद आठ नंबर, जान्हवी घाडीगावकर नऊ आणि निष्ठा दहा आहे मध्ये.
कणकवली तालुकास्तरीय बालकला क्रीडा व ज्ञानी मी होणार महोत्सव या ठिकाणी कासाडे बंडवाडीच्या शाळेवरती शाळेमध्ये या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत असताना या ठिकाणी या स्पर्धेसाठी ज्यांनी दातृत्व केलेलं आहे, या ठिकाणी ज्यांनी भरभरून आर्थिक सहकार्य केलेलं आहे, त्या पन्नास या ठिकाणी मी नावं रिले त्यांची या ठिकाणी मी नाव घेत आहे, कारण त्यांचं नामोल्लेख करणं अतिशय गरजेचं आहे. त्यांच्या आर्थिक सहकार्यातून हा प्रचंड मोठा डोलारा अतिशय यशस्वीपणे या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यांनी आर्थिक सहकार्य केलेलं आहे. यामध्ये महेश मनोहर पाताळे, आमचे मार्गदर्शक आदरणीय महेश मनोहर पाताळे, दोन्ही दिवसाच्या जेवणाचा खर्च सन्माननीय महेश मनोहर पाताळे यांनी दिलेला आहे. त्याचप्रमाणे श्रीरंग पाताळे आणि नागेश लडगे यांच्याकडून उद्या वार बुधवार आहे, उद्याचा दिवसही चांगला आलेला होता बुधवार, यासाठी उद्याच्या नॉनव्हेजची संपूर्ण व्यवस्था ही श्रीरंग पाताळे आणि
बघ लक्ष ठेव.
पाठ देता रे पूर्ण कवर.
अरे धर धरूक करत धरूक. ए धरूक काय तुमका एवढं आत घुसतात.
जा.
ए अरे ए जयदीप एवढं आत घुसता धरूक काय आत खय गेलो तो घाबरता का तू?
नुसतं असता तो.
कळला. ए
तो बघा आणि एक आउट. तो आउट झाला तो बघा एक आणि बाहेर गेला तो बघा बाहेर गेला.
ए मागे घे, मागे कोण मध्ये.
एक कवर. अरे
अरे काय बघित राहतस रे कळ्यान. मेहुल काढून आण चल.
जा.
थांब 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 थांब, पॉइंट काढून आण. अरे तुका धरू को
चांगलं एकट्यान पकडले.
धरून आण.
पहिला बोनस घे.
सेकंड कॉल मोठा गट कबड्डी मुली, तरळे प्रभाग विरुद्ध उमरठ प्रभाग.
एका दोघांमध्ये घे.
सेकंड कॉल. अजूनही संघाने उपस्थिती दाखवलेली नाहीये.
मागे घे मागे घे मागे घे मागे घे मागे घे मागे घे
तरळे संघाची उपस्थिती आहे. हा, उमरठ संघाने आपली उपस्थिती दाखवायची आहे.
मागे घे मागे घे.
सेकंड कॉल उमरठ प्रभाग.
अरे जेडी काय ए जेडी अरे धर मार.
आउट कर, आउट कर.
त्याला त्यालाच हा.
चल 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 चल, शबास शबास, चल चल.
दोन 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 आणि दोन कोणाला दोन ते गेले दोन बाय.
ए आता मेहुल आत धरूचा बघ ना आतमध्ये ते का गडबड कर. चला ए घे मागे मागे घे, बोनस वर घे.
कवरी फिरवत नाही.
कवर नाही धरूक बघत नाही.
अरे
कवर कवर दे पुढे.
हम्म हे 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 कवर नाही, हे कवर नाही. हा
चल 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 चल, तू का तू जायचं ना,
आता बोनस नाही, आउट करून ये.
आउट करून ये रे. अरे तुम्ही जायचं ना, कशा पाठवलं. होय चल चल, मागे घे, मागे घेऊन धरा, मागे घे ते का मागे घे,
चल मग पुढे घे, लई मागे जाऊन नको. चल सकाळी जाऊ काय फिरव कवर, लांबसून कवर फिरव. हा चाल चाल, चान्स आहे, चान्स. हम्म त्याका मस्त लक्षात नाही रे तू, जा रे. ए लक्षात हे घाबरलो हम्म चल फिरव, कवर नाही.
बाहेर बघ बाहेर. चल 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 प्रकाश चल
ए ए कवर फिरव, खडे कवर नाही नाही तू.
चल चल, गडबड करू नको, आउट करू नको, काय एंट्री लक्षात ठेव, नाही तर बाद देतले.
हा दोन
डोअर डाय दे, फक्त खेळा देते का, खेळू दे. धरूक जाऊ नको, थांब, धरूक जाऊ नको.
कवर कवर दे, फिरव
कवर दे, कवर दे फक्त,
cover cover cover
cover दे, कवर, धरूक नको जाऊ.
First half last minute.
cover cover फिरव.
कवर फिरव तू, गडबड नको करू, गडबड नको, कवर द्यायची लगेच.
अरे कवर कवर हे कवर
थांब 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 थांब, चल थांब थांब रे, जाऊ दे, थांब, गडबड करू नको.
बाय. हा चल
कशा गडबड करत, उगाच गडबड करता. असून दे, रवान दे तिघांकाच तेवढं. हो शिरसाट सर, रवान दे तिघांका.
तीन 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 आवडलं.
पाच
वन प्लस तीन. चला हे चला, सगळे चला, सगळे चला.
पाच.
हे चला त्यांची हे चले
नाही तर गुरुपत्र आहे.
पुढे.
समोरच्या ह्याच्यावर जसं असतं समोर जसं
कवर. हा फिरव बरोबर, हा. लक्ष नसता.
मारता बघतो. ए चल चल.
चल. हा बरोबर, चल.
हा शाबास शाबास शाबास,
तीन जण, तीन जण, तीन तीन
मस्त. सरळ धर, सरळ धर.
तीन तीन.
ए गडबड करू नको, गडबड नको, शांत होऊन दे.
कवर. हम्म
शाबास शाबास. हात मधले ना, आवाज मधले. हो त्याच्या नाव उगाच.
सावकाश आहे, सेफ सेफ,
सेफ सावकाश, गडबड करायची नाही.
एकदम सेफ. चल
चल टाकू दे, मागे घ्या मागे. हा कोणच लाईन धरून ठेवा. धरा आता प्रॅक्टिस करा धरू तिकडे.
सावकाश.
डेअरिंग वा, डेअरिंग वा आणि डेअरिंग घ्या, घाबरत नाही.
असं चप्पल पण.
मस्त करा.
हम्म कवर कवर आहे, कवर.
धर कवर. हा धर. हा ढकलू नको ते काढतात.
हे चालेल.
जयदीप, ए जयदीप हात घुसल्यावर चल मागे मागे घे. गडबड नको, गडबड नको आता. शिस्तीत कवर दे. हा कवर.
आपले संघ संघ व्यवस्थापकांनी मैदानावर उपस्थित ठेवायचे आहे.
काय नाही काय नाही.
हॅलो, लहान गट मुली, लहान गट मुली लांबोली, मोठा गट समीक्षा.
दोन
समीक्षा संदीप गावकर कसवन नंबर दोन प्रभाग कणकवली ने लांब उडीच्या मैदानात उपस्थित राहायचं आहे. समीक्षा संदीप गावकर कसवन नंबर दोन आणि आर्या राजेंद्र गाडी गावकर शरण हॅलो आणि दोनशे मीटर शरण देऊळवाडी आणि जिया दिनेश राणे जिया दिनेश राणे नवीन कोणी वसाहत या मुलीने लांब उडीच्या ग्राउंडवरती उपस्थित राहायचं आहे.
गोसावी नवीन गोपाळ जगदीश राणे
लांब उडी लहान गट मुली
मोहम्मद पाचशे.
दमलो होतो.
हॅलो खो खो लहान गट व मोठा गट मुलगे, खो खो लहान गट मोठा व मोठा गट मुलगे संघ व्यवस्थापकांनी आपले संघ मैदानावर उपस्थित ठेवायचे आहे. खो खो लहान गट व मोठा गट मुलगे.
हम्म ह्याची नाही धवड आहे. जमलोस.
हॅलो हॅलो मोठा गट मुली शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे, शंभर मीटर धावणे, रिले मोठा गट मुली. सर्व मुलींनी व्यासपीठाजवळ यायचं आहे. मोठ्या गटातल्या धावणाऱ्या मुलींनी शंभर मीटर धावणे, दोनशे मीटर धावणे आणि रिले मध्ये धावणाऱ्या मुली मैदानावर ज्या या मुली उपस्थित असतील त्यांनी लगेच इथे या सभागृहामध्ये यायचं आहे. मोठा गट धावणे शंभर मीटर, दोनशे मीटर आणि रिले. मोठा गट धावणे शंभर मीटर दोन्ही
कणकवली नंबर दोन चला उपस्थित राहायचं आहे, आपल्यामुळे स्पर्धा थांबलेली आहे.
हॅलो हॅलो श्रावणी मांडवकर शंभर मीटर धावणे मोठा गट मुली. श्रावणी मांडवकर हात वर कर. पुढे एक नंबर लागलेला हर्षाली सावंत, कथाश्री वांगणकर, कथाश्री वांगणकर पटकन ये पुढे.
शंभर मीटर धावणे
श्रुती रेवाळे, श्रुती रेवाळे आली का?
चव्हाण कणकवली नंबर दोन,
सलोनी नराम, गार्गी गाडीगावकर, गार्गी गाडीगावकर, पायल काटे, पायल काटे, भूमी राजेश कदम, भूमी कदम, भूमी आहे का?
कणकवली नंबर दोन चव्हाण शंभर मीटर धावणे मोठा गट मुलगे.
सिद्धी पाटणकर, समृद्धी गावकर. हॅलो, या आहेत. हे बघा, श्रावणी हर्षाली हात वर करा.
शंभर मीटर धावणे मोठा गट मुलगे कणकवली नंबर दोनचा विद्यार्थी सिद्धेश चव्हाण
कथाश्री, श्रुती रेवाळे, श्रुती कनेडी, दिगवळे बामणदेव कनेडीची मुलगी आहे. सलोनी नराम सरळे आहे का?
काय नाही मॅडम.
गार्गी गाडीगावकर आहे का?
चव्हाण कणकवली नंबर दोन.
भूमी कदम आहे का? तर भूमिका बाळकृष्ण कदम, पूजा मेस्त्री, समृद्धी कुडाळकर, साक्षी मडवी, वेदिका पवार हात वर करा. श्रेया काडवे, प्रियंका सावंत आणि चैताली चव्हाण सगळे आहेत. अरे वा,
नऊ नऊ मारू तू.
कोण नाही? पूजा आहे,
एक लीड घे नको.
पूजा आहे का? पूजा पूजा मेस्त्री, हा पूजा मेस्त्री नाहीये. हा पूजा मेस्त्री कनेडीची आहे, दिगवळ्याची.
अरे वरती बघ हे.
खेळत असतात हो, असू दे, ठीक आहे.
मंथन घे,
हा आता शंभर मीटर, शंभर गुणिले चार धावणे रिले मोठा गट मुली.
मंथन घे लक्ष.
हा यामध्ये असतील मुली, बघा कोण कोण आहेत त्या. फोंडेच्या कोण आहेत काय? मधुरा राणे, मधुरा राणे तुमचा गट सगळा आहे ते. हा ठीक आहे. मधुरा, शमिका, तनिष्का आणि दिव्या त्यापैकी इथे कोण आहे?
अटॅक रे त्यांचो
मधुरा आहे. हा आणि बाकीच्या शमिका कुठे आहेत? दिव्या आहे, म्हणजे दोन आहेत. बरं ठीक आहे.
रिले मोठा गट मुलगे,
अरे वाढव.
उमरतमध्ये आरोही, आरोही आहे उमरतमध्ये.
मोठा गट मुलगे लगेच यायचं आहे, स्पर्धा थांबलेली आहे. रिले मोठा गट मुलगे,
आरोही जाधव, दीपा राऊळ, यशस्वी मोहिते, तन्वी शरद जाधव.
रिले मोठा
ए कोटाक रे.
बसा तिकडे.
धावण्याच्या मैदानावर यायचं आहे.
उमरत आला. कणकवलीचा गट सानवी पालव, गिरिजा साळवी, भागीरथी पवार, मारिया मालिम आहेत. बसा खाली. कनेडीचा गट बघा, समृद्धी गावकर, पूजा मेस्त्री. कनेडीचा गट
अरे बरोबर आहे.
पूजा मेस्त्री, समीक्षा गावडे, सुस्मिता गावडे आहेत.
अजून जरा कव्हर कर रे.
कनेडीवाले आहेत का? आणि तर्ले समृद्धी कुडाळकर, सलोनी नराम इथे आहे, रिया भारती आहे. हा बसा ते. वैष्णवी गिरी बसा. ओके, तुझं नाव काय?
अरे रे, अरे दावडी रे.
आता तुमच्या सोबतची जी मुलं आहेत ना, दोन मुलं इकडची खेळायला गेली आहेत, त्यांना काय करूया, घेऊन जाऊया तिकडे.
अरे समोर ठेव.
हो
घ्या.
हो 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 चला, अशाच रांगेमध्ये चालू जायचंय. हा, धावण्याचं राऊंड आपलं तिथे ना, तिथे मुलं धावतायत. आता मुलांचं झालं की आपलं होणार. इकडे तिकडे कोणी जायचं नाही, तिथे जायचंय सगळ्यांनी धावण्याच्या ठिकाणी. हॅलो हॅलो, खो खो लहान गट व मोठा गट मुलगे, खो खो लहान गट मोठा व मोठा गट मुलगे संघ मैदानावर उपस्थित ठेवायचे आहे संघ व्यवस्थापकांनी.
हे म्हणता नाही.
नंतर घे म्हणतान.
हॅलो, ज्यांच्या स्पर्धा झाल्या असतील असे तीस शिक्षक, ज्यांच्या स्पर्धा झाल्या असतील असे तीस शिक्षक व शंभर मुले भोजन कक्षामध्ये भोजनासाठी उपस्थित राहायचे आहे.
चुकून लागली.
ज्यांच्या स्पर्धा झाल्या आहेत असे शिक्षक व विद्यार्थी. हॅलो, खो खो लहान गट व मोठा गट मुलगी.
मित्रांनो, व्हिडिओ कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये.